नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुखदा, अण्णा, विशाल हे तिघेही एकत्र असतात. मग अण्णा लगेच आनंदीला काय काय त्रास झाला हे सुखदाला सांगत असतात. अण्णा आता म्हणत असतात की माझ्या आनंदीला नशिबाने कायमच त्रास दिला. तिला आयुष्यामध्ये जी गोष्ट हवी आहे ती कधीच नाही मिळाली. आत्तासुद्धा ती सार्थक सरांवरती खूप प्रेम करते, पण मात्र अशी कोणती तरी गोष्ट घडली आणि त्याच्यामुळे ती आता सार्थक सरांपासून लांब जातीये. सुखदा सुद्धा शांतपणे अण्णांचं बोलणं ऐकत असते. त्याच्यानंतर सुखदा आता लगेच म्हणते, अण्णा आपल्याला तेच तर शोधायचंय ना की हा नेमका प्रकार काय आहे आणि आता माझी खात्री आहे की सगळं काही ठीक होईल. तर मग आता त्याच्यानंतर सुखदा सार्थकला फोन लावते. सार्थक फोन उचलतो आणि सुखदाला विचारतो, सुखदा तू ठीक आहेस ना? याच्यावरती सुखदा म्हणते, हो मी मस्तच आहे, मला तू सांग की घरी कशी परिस्थिती आहे. त्याच्यानंतर सार्थक आता म्हणू लागतो की सगळे खूप टेन्शनमध्ये आहेत आणि भाई आणि आनंदी तुला तर शोधायला गेले होते, म्हणजे त्यांना काही पत्ता नाही लागला पण मात्र गेले होते. तेवढ्यात लगेच सार्थकच्या रूमच्या दाराशी वृंदा आणि शलाका या दोघी येतात आणि त्या सार्थकचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्यानंतर सार्थक आता सुखदाला म्हणत असतो, तू माझं एक गोष्ट ऐक, आपल्या गोडाऊनमधून ना बाहेर नको पडू, भाईच्या ना तिथल्या आजूबाजूची लोकं ना ओळखीची आहेत, मला अशी गॅरंटी आहे की त्याने आत्तापर्यंत तुझा फोटो सगळ्यांना पाठवला असणार, उगाच कोणी बघितलं ना तर प्रॉब्लेम नको. आणि मग त्याच्यानंतर इकडे वृंदा आणि शलाका यांच्या दोघींनाही समजलेलं असतं की सुखदा त्यांच्या गोडाऊनमध्ये आहे. तर मग त्याच्यानंतर सुखदा सुद्धा आता सार्थकला म्हणते, सार्थक मला सुद्धा ना ती गोष्ट समजते आणि तू टेन्शन नको घेऊ, मी नाही निघणार इकडनं बाहेर. सार्थक आता म्हणतो, ठीक आहे तू काळजी घे, जर काही लागलं ना तर लगेच मला फोन कर. आणि त्याच्यानंतर त्यांचं बोलणं झाल्यानंतर ते दोघेही फोन ठेवून देतात. त्याच्यानंतर वृंदा आणि शलाका या दोघीसुद्धा तिकडनं निघून गेलेल्या असतात. त्या रूममध्ये येतात आणि अशी भयानक न्यूज त्यांना मिळाली याच्यामुळे सुखदा आणि वृंदा दोघीही खूप खुश असतात. वृंदा आता या सगळ्याचा नेमकं त्यांना कसा फायदा करून घेता येईल याचा विचार करू लागते. तर मग याच्यावरती शलाका लगेच म्हणते, अगं त्याच्यात कसला फायदा शोधायचा, सरळ जायचं आणि सुधा काकूला काय आहे ते खरं सांगून टाकायचं. वृंदा शलाकाला म्हणत असते की अगं मी याचा विचार करतेय, मुळात म्हणायचं म्हणजे सार्थक आणि सुखदा यांच्या दोघांनी हा प्लॅन नेमकं रचला का? पण मात्र शलाकाचं म्हणणं असतं की त्यांनी नक्कीच गमतीत काहीतरी केलं असेल. वृंदाला आता सगळ्या गोष्टी समजलेल्या असतात आणि वृंदा आता म्हणते की मुळात म्हणायचं म्हणजे सुखदाला सार्थक आणि आनंदी यांच्या दोघांबद्दल सगळ्यातलं सगळं माहिती आहे आणि त्यांच्या दोघांना एकत्र आणण्यासाठी सुखदाने हा प्लॅन रचला आहे. आणि ती आनंदी अजूनसुद्धा सार्थकला नकार देते कारण ती सुधाच्या शब्दामध्ये अडकली आहे. आता वृंदाला सगळं काही समजलेलं असताना वृंदा आता वृंदा आता नेमकं तिचा खेळ कसा खेळायचा याचा विचार करू लागते. शलाका आता म्हणत असते, अगं आई तू नेमकं खेळ कोणता खेळणार आहे आणि तुला हे सगळं सत्य माहिती आहे, याचा उपयोग काय करायचा? वृंदा आता म्हणत असते, आता तू बघतच राहा की त्याचा नेमकं उपयोग काय होतो ते. त्याच्यानंतर वृंदा लगेच कोणाला तरी फोन लावते आणि तिचा प्लॅन समजावून सांगते. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सार्थक निवांतपणे हॉलमध्ये कॉफी पीत बसलेला असतो. तर मग आता सुखदा सापडत नाहीये, त्याच्यामुळे सगळेच खूप टेन्शनमध्ये असतात.
आणि तेवढ्यात तिथे आदर्श येतो आणि सार्थकला म्हणतो की सार्थक अरे काय चाललंय तुझं? तू तुझ्या ओळखीच्या पोलीस ऑफिसरला फोन केला होता, त्यांच्याकडनं तुला काय माहिती मिळाली का? याच्यावरती आता सार्थक म्हणतो की नाही, अजून काही कळलेलं नाहीये. आदर्श आता म्हणत असतो की नेमकं आपण आता करायचं तरी काय? सार्थक अरे सुखदाना आपली जबाबदारी होती, काही करून आपल्याला सुखदाला शोधायला हवं. तेवढ्यात लगेच आता तिथे आनंदी येते आणि सार्थकला ओरडत म्हणते, सार्थक सर प्लीज तुमचा आता निवांतपणा सोडा. तर मग सार्थक लगेच आता आनंदीला म्हणतो, निवांतपणा कसला हो, मी पण बघतोय आणि मला सुद्धा सुखदाची काळजी आहे, मी सांगितलंय ना पोलिसाला, करतोय ना प्रयत्न. आणि मग याच्यानंतर आता आनंदी सार्थकला विचारत असते की सर तुम्ही मला एक गोष्ट खरी खरी सांगा, तुम्ही आमच्यापासनं काही लपवताय का? तुम्हाला माहिती का सुखदा कुठे? जर तुम्हाला सुखदा कुठे हे माहिती असेल ना तर तुम्ही प्लीज आम्हाला सांगा. सार्थक आता लगेच आनंदीला म्हणतो, आनंदी तुम्ही काही काय बोलताय, ऑब्व्हियसली मला जर सुखदा माहिती असती तर मी तुम्हाला सांगितलं असतं ना. आनंदीचं तर म्हणणं असतं की आपण आपल्या परीने काहीतरी प्रयत्न करूयात, नाहीतरी परिस्थिती खूपच हाताबाहेर जाईल. तेवढ्यात लगेच आता तिथे सुधा येते आणि ती सुद्धा सार्थकवरती ओरडत म्हणते, सार्थक बरोबर आहे, उद्या जर तिच्या आई वडिलांना कळलं तर आपण करणार काय आहोत. तेवढ्यात लगेच तिथे सुखदाचे आई बाबा येतात आणि सुखदाची आई येताच लगेच आता सुधाला म्हणते की सुधा कुठे आहे माझी मुलगी? सुखदाची आई आनंदीला सुद्धा विचारत असते की कल्याणी सुखदा कुठे सांग मला. पण मात्र सगळे शांत असतात, कोणीही एकही शब्द बोलत नाही. तर मग सुखदाचे बाबा सुद्धा आता विचारत असतात की सार्थक तुमचं अजून लग्न सुद्धा झालेलं नाहीये आणि सुखदा नेमकं कुठे गेली हे तुला माहिती देखील नाहीये. आत्ताच असं तर लग्नानंतर तू सुखदाचा सांभाळ नेमकं करणार तरी कसं आहेस? सुखदाची आई सार्थकला म्हणत असते, सार्थक आम्ही तुम्हा सगळ्यांवरती विश्वास ठेवला, ही आमची चुकी झाली का? तिथे वृंदा आणि शलाका या दोघीही आलेले असतात. त्या मात्र शांतपणे फक्त त्यांचं बोलणं ऐकत असतात. सार्थक आता सुखदाच्या आईला म्हणत असतो, हे बघा काकू तुम्ही टेन्शन घेऊ नका, सुखदा व्यवस्थितच आहे आणि तिला काहीही झालेलं नाहीये. आता सुधा सुद्धा सुखदाच्या आईला म्हणत असते की हे बघ आबा तू टेन्शन नको घेऊ, सुखदाला खरंच काही झालेलं नाहीये, बहुतेक अगं ती गंमत करत असेल. सुखदाचे बाबा सुद्धा सार्थकला जाब विचारत असतात की हा सगळा नेमका प्रकार काय. याच्यावरती सार्थक आता म्हणत असतो की मला काही माहीतच नाहीये आणि मला काही कल्पना देखील नाहीये, नाहीतर मी असं काही घडूच दिलं नसतं. आता कल्पना नाही हे ऐकल्यानंतर सुखदाची आई खूपच चिडते आणि सार्थकला म्हणते, कल्पना नाहीये म्हणजे? अरे या घरामध्ये राहत होती माझी मुलगी आणि आता तुमचं म्हणणं आहे की ती कुठे आहे ती तुम्हाला माहीतच नाहीये, ती इथे नाहीच आहे, तुम्हाला कोणाला काहीही कल्पना नाहीये का ती कुठे आहे? हे बघा मी तुम्हाला स्पष्टपणे विचारते की जे काही आहे ना ते खरं खरं सांगा, नाहीतर आम्ही काय करू याची तुम्ही कल्पनासुद्धा नाही करू शकत. वृंदा आता लगेच समोर येते आणि सुखदाच्या आईला आणखीनच चिडवून देत म्हणते, हे बघा आबाताई, इथल्या सगळ्यांना सगळं काही माहिती आहे, फक्त तुमच्यापासनं सत्य लपवून ठेवलं गेलंय. आदर्श आता वृंदाला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. तर मग आता वृंदा म्हणते, आदर्श मी काही खोटं बोलतीये का? जेव्हापासनं सुखदाचं लग्न ठरलं तेव्हापासनं या घरामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्या काही खरंच चांगल्या होत्या का?
तुम्ही सगळ्यांनी मिळून सुखदापासून एक मोठं सत्य लपवून ठेवलंय. सगळे मात्र आश्चर्याने आता वृंदाचं बोलणं ऐकत असतात आणि वृंदाकडे पाहत असतात. आदर्श म्हणत असतो, हे बघ आई, तू वेगळ्या विषयाला फाटा फोडतीयस. याच्यावरती आता वृंदा ओरडत म्हणत असते, नाही आदर्श, मी बरोबर आणि योग्य विषयावर बोलतीये. आज मला बोलू दे, कोणीही काही बोलू नका, कारण की बिचारा सुखदाच्या जीवाचा प्रश्न आहे. आणि वृंदा तिच्या आईला म्हणत असते की तिच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर काय करणार आहे आपण? आज मला तुम्ही कोणीही थांबवू नका, आज मी बोलणार आहे आणि फक्त माझ्या सुखदासाठी बोलणार आहे. सुखदाची आई आता वृंदाला म्हणत असते, वृंदाताई जर तुम्हाला सुखदा कुठे हे माहिती असेल ना तर प्लीज आम्हाला सांगा. तर मग आता वृंदा म्हणू लागते की सुखदा नक्की कुठे आहे ना हे मला नाही माहिती, पण नक्की काय घडलं असेल ना हे मी तुम्हाला सांगू शकते. वृंदा आता सुखदाच्या आईला सांगू लागते की आबाताई, सुखदाला सार्थकची पहिली बायको ही धमक्यांचे फोन करत होती, सार्थकच्या आयुष्यातून तिने निघून जावं म्हणून, पण मात्र सुखदाने सार्थकशी लग्न करण्याचा निर्णय बदलला नाही म्हणून. तेव्हाच मला असं वाटतंय की आनंदीने तिला काही केलं असेल याची शक्यता नाकारता येत नाही. आता वृंदाचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर सुखदाचे आई बाबा दोघेही खूप घाबरून जातात. इकडे सार्थकला तर असं काही घडेल असं एक्सेप्टेडच नव्हतं. इकडे आनंदी सुद्धा शांतपणे फक्त आता वृंदाचं बोलणं ऐकत असते. त्याच्यानंतर आता सार्थक वृंदाला शांत करत म्हणतो, हे बघ हे काकू, वाटेल ते बोलू नकोस, तुला काहीही माहिती नाहीये. पण आता सुखदाचे बाबा म्हणत असतात, हे बघ सार्थक, तू गोष्टी दाबण्याचा ना प्रयत्न करू नकोस, आनंदी कुठे आहे? आणि ते दोघेही विचारत असतात की आनंदी नेमकं आहे तरी कुठे? सगळेच आता शांत राहतात. तर मग सुखदाची आई चिडते आणि म्हणत असते की आपल्याकडे आता कुठलाही पर्याय नाहीये, आता मला असं वाटतंय की आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागेल. इथे जे काही घडलंय ना ते आपण सगळं पोलिसांना सांगूयात आणि हे प्रकरण ज्या दिशेला जायचंय ना त्या दिशेला जाऊयात, आमची काहीही हरकत नाहीये, पण फक्त सुखदा कुठे आहे ना हे शोधून काढायला पाहिजे आणि मेन म्हणजे त्या आनंदीला शोधायला पाहिजे. आता सुखदाची आई म्हणते की सुधाताई, तुमच्याकडे जर आनंदीचा पत्ता असेल ना तर प्लीज आम्हाला द्या. याच्यावरती आता वृंदा म्हणते की आनंदीला भेटण्यासाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाहीये. तर मग आता आनंदी लगेच वृंदाकडे आश्चर्याने पाहू लागते. आनंदी म्हणजेच की जी खरी आनंदी आहे ती आता लवकरच तुमच्या समोर येईल. सुखदाच्या आईला काहीच समजत नसतं, त्याच्यामुळे सुखदाची आई विचारत असते की तुम्ही असं कोड्यात काय बोलताय, जे काय खरं आहे ते सांगा ना. आणि सुखदाची आई कल्याणी म्हणजेच की आता आनंदीचा हात पकडते आणि तिला म्हणत असते, कल्याणी चल माझ्याबरोबर, आपण आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनमध्ये जाऊ. पण मात्र आता आनंदी त्यांना मध्येच थांबवून घेते. आनंदी आता सुखदाच्या आईला सगळं काही खरं सांगून टाकायचं ठरवते. त्याच्यानंतर आनंदी आता सांगत असते, तुम्ही मला कायम कल्याणी म्हणून ओळखता, पण मात्र मी कल्याणी नाहीये. सगळे आता घरातल्या आश्चर्याने इकडे आनंदीकडे पाहत असतात. सुखदाची आई म्हणते, कल्याणी नाही म्हणजे कोण आहेस तू? तर मग आनंदी लगेच मागचा पुढचा कुठलाही विचार न करता सुखदाच्या आईला सांगून टाकते की मीच आनंदी आहे, मीच आता आनंदी सार्थक राजाध्यक्ष आहे. इकडे आनंदीच्या तोंडून असं बोलणं ऐकल्यानंतर सार्थकला खूप छान वाटतं आणि सार्थक खूप आनंदी होत आता आनंदीकडे पाहत असतो. इकडे सुखदाच्या आई बाबा यांच्या दोघांनाही खूप मोठा धक्का बसलेला असतो.
इकडे सुधाला काय आता ते काही सहन नाही होत, कारण शेवटी सुधाच्या मनामध्ये जी भीती असते तीच भीती आता घडलेली असते. त्याच्यानंतर सुधाला नेमकं चक्कर येते आणि सुधा नेमकं लगेच आता खाली पडते. सुधा तशीच सोफ्यावरती बसते, पण मात्र सुधाकडे कोणाचंही काही लक्ष नसतं. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे अण्णा, विशाल आणि सुखदा हे एक चहा पित असतात आणि सुखदा खूपच टेन्शनमध्ये असते. विशाल विचारतो की काय एवढी काळजी करताय? याच्यावरती सुखदा सांगते, अरे विशाल माहीत नाही, पण मात्र ते काय परिस्थिती असेल आणि तिथे नेमकं काय झालं हे कळत नाहीये ना. विशाल आता म्हणत असतो, मॅडम तुम्ही टेन्शन अजिबात नका घेऊ, तिथे सार्थक सर आहे ना, ते जर काही घडलं तर लगेच सांभाळून घेतील. सुखदाचं म्हणणं असतं सार्थक सर सांभाळून घेईनच, पण मात्र सारखं असं टेन्शन येत आहे की आपलं काही राहून नाही गेलंय ना किंवा आपलं काही चुकलं तर नाहीये ना. आता अण्णांना सुद्धा सुखदाचं ते सगळं म्हणणं पटतं. अण्णासुद्धा आता सुखदाला म्हणू लागतात, आपण एवढी मोठी रिस्क घेत असताना अशा शंका येणं ही साहजिकच आहे, पण सुखदा तू अजिबात घाबरू नकोस, काहीही नाही होणार. त्याच्यानंतर विशाल आता तिकडं निघून जाऊ लागतो. सुखदा विचारते कुठे चाललायस? याच्यावरती आता विशाल म्हणू लागतो, काल नाही की मी येता येता सांगितलं होतं की मला आदर्श सर आणि आनंदी मॅडम भेटल्या होत्या, त्यांना भेटून येतो, उगाच नाही तर त्यांना संशय आल्यानंतर आपला प्लॅन फ्लॉप नको व्हायला. पण आता सुखदा म्हणत असते, हे बाबा असं काहीही बोलू नकोस, तसं काहीही नाही होणार, आपला प्लॅन फ्लॉप वगैरे काहीही नाही होणार, तू ये जाऊन, आपल्यालाही अंदाज येईल आणि आपला प्लॅन कितपत सक्सेसफुल आहे हे सुद्धा कळेल. त्याच्यानंतर अण्णासुद्धा आता विशालबरोबर चाललेले असतात. सुखदा म्हणते कुठे चाललात आता तुम्ही? याच्यावरती अण्णा म्हणते अगं आपल्यासाठी नाश्ता आणतो ना. सुखदाचं म्हणणं असतं तुम्ही दोघीही जा, पण मात्र लवकर परत या. त्याच्यानंतर विशाल आणि अण्णा दोघीही आता लगेच तिकडे निघून जातात. इकडे सुखदा गोडाऊनवरती एकटीच असते आणि वृंदाने काही गुंडांना तिथे गोडाऊनवरती पाठवलेलं असतं. एक गुंड खिडकीतून सुखदाला पाहत असतो, पण मात्र सुखदाला असं फील येत असतं की मला कोणीतरी पाहत आहे आणि सुखदा त्या खिडकीकडे सुद्धा पाहत असते. सुखदा आता खिडकीच्या जवळ येते आणि खिडकीमधून पाहण्याचा प्रयत्न करत असते की तिला कोणी काही दिसतंय की नाही. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुखदाचे बाबा लगेच आता ओरडत म्हणतात, कल्याणी म्हणजे तूच आनंदी आहे तर, आणि ही गोष्ट तुम्हा सगळ्यांना माहिती होती, तरीसुद्धा तुम्ही सार्थक आणि सुखदा यांच्या दोघांचंही लग्न लावायला निघाला होतात आणि कल्याणी तू सुद्धा एवढी मोठी गोष्ट आमच्यापासून लपवून ठेवलीस. तर मग आता आनंदी लगेच त्यांना म्हणू लागते, हे बघा मी तुम्हाला हे नाही सांगितलं याचं कारण मी जर तुम्हाला हे सत्य सांगितलं असतं तर तुम्ही लगेच जाऊन सुखदाला म्हणाले असते आणि मग सुखदा सार्थक सरांबरोबर लग्न करण्यासाठी तयार नसती झाली. आपल्या सुखदाचं सार्थक सरांवरती खूप प्रेम आहे आणि म्हणूनच मी हे सत्य लपवून ठेवलं. तर आता सुखदाच्या बाबांना कल्याणीचं म्हणजेच की आनंदीचं ते काहीही बोलणं मान्य नसतं. तर मग आता सुखदाचे बाबा लगेच आता आनंदीवरती ओरडत म्हणतात की कल्याणी तू खोटं बोलतेस आणि आमच्या सगळ्यांपासनं हे सत्य लपवून ठेवताना तुला काहीही नाही वाटलं. सुखदाची आई लगेच आता आनंदीवरती ओरडत म्हणू लागते, पोटच्या पोरीला जितकं सांभाळायचं ना तितकं आम्ही तुला सांभाळलं, स्वतःच्या पोटच्या पोरीवरती जितका विश्वास असतो ना तितका विश्वास तुझ्यावरती ठेवला.
तितकंच प्रेम तुला लावलं, जीवसुद्धा लावला आणि तू त्याचं हे आम्हाला फळ दिलंस. अगं केवढी मोठी फसवणूक आहे ही. सुखदाचे आईबाबा म्हणत असतात की कल्याणी, आम्ही तुला कधीही माफ नाही करू शकणार. आनंदी लगेच आता त्यांच्या दोघांसमोरही हात जोडत म्हणते, सर हे बघा, तुम्ही असं काहीही करू नका, मला माफ करा. मला मान्य आहे मी चूक केली, मी सत्य तुमच्यापासून लपवून ठेवलंय. सुखदाची आई आता म्हणत असते, बाद झाली नाटकं, तुम्ही दोघांनाही ना माझ्या सुखदाला कुठे लपवून ठेवलंय ना हे लवकर सांगा. हे बघा सार्थक, तुम्हा दोघांनाही परत नव्याने संसार करायचा आहे ना, तुम्ही संसार करा. मी शब्द देते की सुखदा तुमच्यामध्ये कुठेही आड नाही येणार, पण प्लीज माझी मुलगी कुठे आहे ना तेवढं मला सांगा. तर मग आता सार्थक लगेच म्हणतो, मला माहिती आहे सुखदा कुठे येते. आनंदी लगेच आता आश्चर्याने सार्थककडे पाहू लागते. सुधा आता लगेच सार्थकवरती ओरडत म्हणते, म्हणजे तुला माहिती आहे सुखदा कुठे येते? आदर्श सुद्धा आता म्हणतो की मला वाटलंच होतं की हा नक्कीच सुखदा आणि सार्थक यांच्या दोघांचाही प्लॅन असणार. आणि सार्थक सध्या तुला मला सांगावंसं देखील नाही वाटलं का? सार्थक आता म्हणू लागतो की तसं काहीही नाही आहे, खरं तर हा सुखदाचाच प्लॅन होता आणि मी फक्त तिला मदत केली आहे. सार्थक आता म्हणू लागतो की खरं तर सुखदाला कळलं होतं की याच आनंदी येत ते, पण तिला सगळं यांच्या तोंडून वधवून घ्यायचं होतं आणि म्हणूनच तर तिने हा सगळा प्लॅन केला. पण मात्र ती सुखरूप आहे आणि मला माहिती आहे की ती कुठे आहे, ती व्यवस्थित आहे, तुम्ही काळजी करू नका. त्याच्यानंतर सुखदाची आई विचारत असते की कुठेही सुखदा, मला तिला भेटायचं आहे. सार्थक आता म्हणतो, मी आणतो सुखदाला, तुम्ही थांबा इथे. आणि सार्थक लगेच आता सुखदाला आणण्यासाठी जातो. आता आनंदी सुद्धा सार्थकला म्हणत असते की सार्थक सर थांबा, मी सुद्धा तुमच्या बरोबर येणार. सार्थक आणि आनंदी दोघी आता सुखदाला शोधण्यासाठी जातात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सार्थक आणि आनंदी दोघी आता गोरडांवरती आलेले असतात आणि सुखदाला पाहत असतात तर सुखदा तिथे नसतेच. तर मग अण्णा आणि विशाल देखील असतात, त्यांना सुद्धा सुखदा नेमकं कुठे हे माहिती नसतं. पण मात्र सुखदाला वृंदा आणि शलाका यांच्या दोघींनी किडनॅप केलेलं असतं. तर मग त्यानंतर आनंदी आणि सार्थक दोघी आता घरी येतात. कुठेही सार्थक सुखदा, तुम्ही आणायला गेला होतात ना तिला? त्याच्यानंतर सार्थक म्हणतो, म्हणजे सुखदा घरी आली असेल ना, घरी नाही आली का ती? सुखदाची आई म्हणत असते, अरे तूच गेला होतास ना तिला आणायला. याच्यावरती सार्थक म्हणतो, तिथे नव्हती, आम्हाला असं वाटलं की ती घरी आली असेल. तर मग आता सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो की सुखदा नेमकं गेली कुठे असेल. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.